चला, तुम्ही म्हणसाल तर एक जण आलं त्याच्यामुळं व्हिडिओ बंद केला, परत चालू केला. तर असू द्या, चाललंय मस्त असा बेत. काय करायचं तुम्हाला म्हणलं होतं आज लसूण तिकडं राडा बघायचा का तुम्हाला? राडा आमच्यात पण असा होतो, इळीने चरा चरा चिरायचा. तर लसूण होता, एका ताईंनी लईच आग्रह केला, म्हणल्या होत्या ताई अहो लसूणच द्या तुमच्या त्या वलनीला. वलन म्हणजे तुम्हाला ती पण दाखवते मी. हे का इथून ते तिथपर्यंत हा जायचं वलन बांधून ठेवली लसणाची. तुम्ही म्हणता लसूण कशाला, तर सांडगे जे बनवतो आपण घरगुती सांडगे, ज्यांना कोणाला घ्यायचे त्यांनी ऑर्डर टाकू शकता. सांडग्याला लसणा चटणी लागते, त्याच्यामुळे त्यात लसूण लागतो. चिवड्याला लसणा चटणी लागते म्हणून लसूण त्यात टाकायला लागतो. गावरान जे पदार्थ आहेत आपले सगळे, त्यात आपण सगळं घरचाच वापर करतो, बेसन पीठ, लसूण वगैरे. म्हणजे अजून बंद नाही का? तर मी म्हणलं होतं 10 किलो लोणचं भरेल, ज्यांना कोणाला घ्यायचं त्यांना घ्या. पण आपलं लोणचं जवळजवळ 25 ते 30 किलोच्या आसपास भरलं, म्हणून हो का ऑर्डर चालल्या ते. अजून आहे ज्यांना कोणाला घ्यायचं आहे ना, शिल्लक आहे घमेल्यात, घमेला आत नेले, तुम्हाला ती पण आणून बाहेर दाखवते. इकडं पॅकिंग केली, बांध आता झाले. हो का केवढं लोणचं आहे तुम्हाला ती दाखवती. तर अंधारात असं दिसेल. हे असं आपलं मस्त असं लोणचं आहे. ह्याला आम्ही मसाला लावतो. खारं लोणचं, ही खारं लोणचं म्हणजे सगळं खारं लोणचंच असतं. आपला मसाला लावला ना ह्याला मस्त असा छानपैकी, अजून जास्त मग होतं लाल लोणचं. लाल लोणचं आणि खारं लोणचं असे दोन लोणचे भेटतात. तुम्हाला दाखवाय आता माझ्याकडे नाही मी मिक्स केलेलं. तर ज्यांना कोणाला घ्यायचं आहे तेवढं तुम्हाला दाखवलं आहे. तेवढं एक घमेलं पण नाही भरणार ती. आम्ही दोन्हीत निम्म निम्म करून ठेवले, म्हणलं नंतर घासायची. ही घमेलं रिकामं केलं. काय म्हणते शुभ्रा? शुभ्राला हाणायचा आहे राऊंड. होय, चक्कर हाणायची ना तुला? हाणायची का? हाय म्हण सगळ्यांना. Good afternoon. मी शाळेत गेलती. मी भातू खाल्ला. तुम्ही बरं आहे का म्हण की. नाही बाई. तुम्ही छान आहे का? तुम्ही आमचे व्हिडिओ बघता का? <laughs> तर आमची शुभ्रा अशी छोटीशी शुभ्रा इथं उभा राहिली आणि बघते तिच्या पप्पांचं काय काम चाललंय आणि काय नाही. ते आता चाले जाऊन कामावरून आणि आता चालल्यात कुरिअरला. ज्याच्या त्याचं कुरिअर आपलं ठरलेलं वार आहे तर सोमवार आणि गुरुवार. इकडचं जग इकडं जरी झालं तरी झालं, पण कुरिअर ज्या टायमाला आपण सांगितलंय ना त्या टायमाला पोचेल. तर आता महागटल्या 2-4 दिवसाच्या ज्या ऑर्डर होत्या, ज्या कोणाच्या आहेत होत्या, त्या तुम्हाला मिळून जातील. आज कुरिअर केलं आहे सगळ्यांचं.
आणि ज्यांना कोणाला घ्यायचे त्यांनी लवकरात लवकर घ्या, कारण की लोणच्याची स्पीड एवढी असते ना, पटापटा पटापटा संपून जातं, कळतसुद्धा नाही लोणचं संपलेलं. आपण ऑर्डरी घेत म्हणजे आता ते लोणचं आहे गमेल्यात, पण मी काही मोजून ठेवलं नाही ते 10 किलो आहे का 6 किलो आहे. तुम्हाला एका पण व्हिडिओत मी असं दाखवलं आहे, जसं ऑर्डर येतील घ्यायच्या आणि त्या टाकायच्या, एवढंच काम करतो आम्ही, भरतो आणि देतो. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तेवढं लोणचं शिल्लक राहिलेलं आहे. ज्यांना कोणाला घ्यायचं आहे त्यांनी ऑर्डर टाका आणि घरगुती असं मस्त असं लोणचं घ्या. म्हणजे लोणचं आता संपलं आहे, काल डाळ वगैरे नीट केली. आपण आता लक्ष्म्याच्या मागं लागणार आहे. लक्ष्म्याच्या मागं म्हणजे आता लक्ष्मी आहेत 29 तारखेला, तर तुम्ही मला आज 4 तारीख आहे, तर तुम्ही मला 10 तारीख, 10 तारीख आता येईल ना, 10, 11, 12, हिथून 10 तारखेच्या पुढून ऑर्डर द्यायला सुरूच करायचं. सुरू करायचं म्हणजे टाकायच्याच. म्हणजे लक्ष्मी आहेत 29 तारखेला. मी तुमचे प्रोडक्ट मला वाटतं 26 ते 27 तारखेला नाही जमायचं, 25, 24, 25 तारखेला किंवा 25, 26 तारखेला बनवणार आणि 27 तारखेला कुरिअर करेल. 28ला त्यात पण काय होतं आहे, 29 तारीख जी आहे ती आहे रविवारी, त्याच्यामुळं रविवारी तर नाही म्हणजे कुरिअर केल्यावरती येणार. अगोदरच सगळं नियोजन करावं लागेल. तुम्हाला फ्रेश प्रोडक्ट भेटेल, फक्त ऑर्डर टाकून ठेवा. अर्जंट ऑर्डर टाकून करता येत नाही. मी जेवढा अगोदर ऑर्डर घेतलेला आहे तेवढाच फ्रेश अशा बनवून देते. शिल्लक वगैरे तुम्ही म्हणताल तर तसं काही नसतं, जेवढ्या ऑर्डर तेवढं फ्रेश मटेरियल आपण बनवून देतो. ज्यांना कोणाला पाहिजे लक्ष्म्यासाठी ऑर्डर, शेवचे लाडू, रव्याचे लाडू, गावरान तुपातले रव्याचे लाडू असतात, शेंगदाण्याचे लाडू असतात. डेकोरेशनसाठी म्हणजे त्या ताटात सजवायला सगळ्यांना लागतंच. करंजी आणि चकली एवढं दोन सोडलं तर बाकीचं सगळं भेटतं. चकली पण मी देते, पण चकली कशी दिवाळीला देते, जेणेकरून थोडी फुटली तुटली तरी माणूस खाऊ शकतं. डेकोरेशनसाठी म्हणल्यावरती नाही जमणार. आणि शेवचे लाडू, कळी पाडून शेवचे लाडू, बेसनचे लाडू, गावरान तुपातले रव्याचे लाडू, शेंगदाणा लाडू, 4 प्रकारचे लाडू झाले आपल्याकडे. चिवडा, खाऱ्या शंकरपाळ्या, गोड शंकरपाळ्या आणि कापण्या, एवढं सगळं आपल्याकडे भेटतं. तिखट मिठाची शेव पण भेटते कुणाला डेकोरेशनसाठी पाहिजे असेल तर. डेकोरेशन म्हणजे काय, बायका येतात आणि बघून जातात किती पदार्थ येतं, काय येतं. नजर सगळ्याची तिकडं असते, कशी साडी नेसावली, उलटी झाली का, सुलटी झाली का, बरोबर आहे का, पदार्थ किती मांडल्यात, ह्यावेळेस ह्यांनी तर चिवडाच केला नाही, लाडूच केला नाही. म्हणजे माझ्या आईच्यात लक्ष्मी आहेत म्हणून मला ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. तर मी सुद्धा आईकडे जाणार आहे तुम्ही म्हणसाल तर काय असतं, लक्ष्म्या गौराई यायच्या त्या दिवशी, दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशी 3 दिवस कुरिअर तर बंद असतं. जी काय ऑर्डर असते ते अगोदर सगळे तुम्ही आतापासून ऑर्डर टाकाय सुरू करणार. ते आपलं फ्रेश प्रोडक्ट बनवून दिल्या जातं आणि देवासाठी द्यायचं म्हणून आपण चांगल्या क्वालिटीचं फ्रेश ताजं ताजं आणि सगळं पाळून व्यवस्थित बनवून देतो. ज्यांना कुणाला पाहिजे त्यांनी ऑर्डर टाका.
तर बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ सांगा. ह्या गोष्टी तुम्ही म्हणता. आता ती आधीचा एक थोडा व्हिडिओ काढलाय, त्यात फक्त मी सांगितले हाय, गुड मॉर्निंग, असं गुड आफ्टरनून आणि जेवायला काय काय बनवणार आहे, वरण भात आणि आळूची वडी आणि चपाती, कारण की आज सोमवार, श्रावण सोमवार दुसरा आहे, तर ती सगळा सोडायचा आहे. तर आता काय जोडाय वेळ नाही, त्याच्यामुळं आता ह्याच्यात परत सांगती. आणि हाच एक छान असा व्हिडिओ येईल तुम्हाला. आई ना आप्पा गेल्यात बाजरी भिजवायला, ती पण आता येतील. त्याच्या अगोदर मला चकाचक झाडून काढून मस्त असा चहा करायचा, वरण शिजवायचं, म्हणजे डाळ शिजवून घ्यायची, वरण बनवून घ्यायचं, मग गरम गरम वरण भात करायचं. तवर ही आळूच्या वड्या आणायला जायचे राणूताच्या तिथं. तर येते जाऊन बघते, अगोदर फोन करून विचारावं लागेल. तर बाय सगळ्यांना.